पुण्यातील नवले ब्रिजवर पुन्हा अपघात, कंटेनरची तीन चार वाहनांना धडक, वाहतूक जाम. पुण्यातील नवले पुलावरील अपघातांची मालिका थांबता थांबत नाहीये असे चित्र पाहायला मिळत आहे. कारण गुरुवारी येथील पुलावर झालेल्या भीषण अपघातानंतर आज पुन्हा एकदा अपघात झालेला आहे. नवले ब्रिजजवळ तीव्र उतारावरून येत चार ते पाच गाड्यांना धडक दिल्याने गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र कारचे मोठे नुकसान झालेले आहे. अपघातात एक कंटेनरसह तीन चारचाकी वाहनांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. तीव्र उतारावरून पुढे आलेल्या गाड्या एकमेकांना धडकल्याने हा अपघात झालाय. नवले पुलावर गेल्याच आठवड्यात झालेल्या अपघाताच्या जखमा ताज्या असतानाच आणखीन एका अपघाताची घटना घडली आहे. दुपारी नवले पुलाच्या तीव्र उतारावर चार ते पाच गाड्यांची एकमेकांना जोरदार धडक झाली आहे. दरम्यान गेल्या आठवड्यात गुरुवारी नवले पुलावर भयंकर अपघात झाला होता. त्यामध्ये आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला. आज दुपारच्या वेळी नवले पुलाच्या तीव्र उतारावर पुन्हा एकदा अपघाताची घटना घडलेली आहे. पुण्यातील या पुलावर आठवडाभरात दुसरी मोठी घटना दुर्घटना घडल्याने प्रवाशांमध्ये चिंता व्यक्त करण्यात येत आहे. अपघाताचे कारण नेमके काय असावे याचा तपास पोलिसांकडून करण्यात येतो आहे. दरम्यान आजपासूनच नवले ब्रिजवरील वाहतूक धीम्या गतीनं करण्यात आली होती, कारण येथील पुलावरून प्रवास करताना वाहनांना तीसच्या स्पीडने गाडी चालवणे बंधनकारक केले होते. मात्र तरी अपघाताची घटना घडलेलीच आहे. Bureau report.